संघटनेचा, तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेचा, हम सब एक है, हम सब एक है. आमचे वेतन, आमचे वेतन.
सब एक है, हम सब एक है. नायब तहसीलदार तहसीलदार संघटनेचा विजय असो. ग्रेड पे मिळालाच पाहिजे, ग्रेड पे मिळालाच पाहिजे.
आमचे वेतन, आमचे वेतन.
एकीचे बळ.
Maharashtra राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेच्या वतीनं नायब तहसीलदारांचा ग्रेड पे अठ्ठेचाळीसशे रुपये करण्यासाठी आज संघटनेचं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं या धरणे आंदोलनासाठी पूर्ण Maharashtra भर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा ते बारा सकाळी या कालावधीमध्ये आज हे धरणे आंदोलन होत आहे. या धरणे आंदोलनाच्या अनुषंगानं आम्ही शासनाची आमची जी मागणी आहे ही मागणी या ठिकाणी वेधू इच्छितो. तसेच आपणा सर्वांना माहीत आहे की आमचं जे वेतन आहे हे वेतन दुसऱ्या डिपार्टमेंटच्या वर्ग तीनच्या कर्मचाऱ्यापेक्षासुद्धा कमी आहे. त्यामुळं हे जे वेतन आहे हे वेतन जर आमची शासनाने मागणी मान्य केली नाही तर आम्ही येत्या अठ्ठावीस डिसेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत. त्या अनुषंगानं शासनाला आम्ही या आजच्या धरणे आंदोलनाविषयी शांततेनं कळवू इच्छितो की त्यांनी आमची जी काही ग्रेड पेची मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी, अन्यथा आम्हाला अठ्ठावीस डिसेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन करावं लागणार आहे. कारण वेतन वेतन आमचे वेतन हा आमचा सन्मान आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज या ठिकाणी शांततेपूर्वक धरणे आंदोलन करत आहोत.
मी विजय लोखंडे, जिल्हाध्यक्ष, तहसीलदार नायब तहसीलदार संघटना, अमरावती.